नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. पुणे-सोलापूर महामार्गावर भरधाव ट्रकने कारला दिलेल्या धडकेत एकाचा मृत्यू. दौंड तालुक्यातील बखारी येथे रस्त्याच्या कडेला थांबलेल्या कारला भरधाव ट्रकने जोरदार धडक दिल्याने ते फरफटत नेले. रोहित प्रकाश पोकळे, वय वर्ष तीस वर्षे, याच्या कमरेवरून ट्रकचे चाक गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. तर सूरज मधुकर पेटाडे, विजय श्रीनिवास क्षीरसागर हे गंभीर जखमी झाले आहेत. हे सर्वजण पुणे येथील रहिवासी आहेत. ट्रक चालकाने दारू प्यायल्याची माहिती मिळत आहे. पेटाडे याच्या कारने चार मित्र देवदर्शनासाठी सोलापूरकडे निघाले होते. दरम्यान कार गरम झाल्याने दौंड तालुक्यातील बाखारी येथे रस्त्याच्या बाजूला थांबले होते. यावेळी पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या ट्रकने कारला जोरदार धडक देत फरफटत नेले. दरम्यान रोहितच्या कमरेवरून ट्रकचे चाक गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. तर पेटाडे याला कारसह फरफटत नेल्याने तो गंभीर झाला. क्षीरसागर याला देखील गंभीर इजा झाली आहे.
Indian Times News.